बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे, कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग महत्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीने काही मान्य करत असेल, पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोहोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभापर्यंत आपण ज्या काही लाभ देतोय तो लाभ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे आणि ते पोहोचत असताना सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे. आज हे राशन पोहोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा, तसं सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत, तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत, तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या.
सर, रेशनिंगच्या तांदळाचा वापर तांदळाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे.
सर, तुमच्यावर आरोप.
इडलीसाठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंग प्रकार लावणार.
नाही, आता ही बातमी मी ऐकली आहे आपल्या माध्यमातूनच, पाहिली नाहीये पण मी ऐकली आहे, याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी काही?
नाही, मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही, माझी बैठक आज योगायोगानं याच वेळेला होती, त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथं होती, तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला.
सर, बीड प्रकरणामध्ये बीड प्रकरणामध्ये अनेक आरोप होत आहेत.
तुमच्यावर आरोप.
तुमच्यावर सुद्धा आरोप तुमच्यावर सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत.
एक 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 जण एक एक जण
संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुमचा संबंध जोडला गेलेला आहे.
संजय संजय राऊत म्हणतायत की तुमच्या मंत्र्यामध्ये आरोपी आहे.
असं देखील ते बोलले.
मग आता कुणाचं
संजय.
एक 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 एक.
काय काय ऐकू म्हणजे मला कळालं नाही.
नाही, बीड प्रकरणामध्ये तुम्हाला जो आरोप होत आहे, संजय राऊत असेल किंवा विरोधक असतील, असं म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालतायत.
हे बघा, एक एक मिनिट, पहिल्यांदा एक तर पहिल्यांदा ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कोणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत, या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. ती माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता. अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून
बूम पुढे करा, जो ऑडिओ जातोय.
जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे. कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग म्हणजे फार महत्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीने काही मान्य करत असेल, पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोहोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभापर्यंत आपण ज्या काही लाभ देतोय तो लाभ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे आणि ते पोहोचत असताना सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे. आज हे राशन पोहोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा, तसंच सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत, तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत, तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या.
सर, रेशनिंगचा वापर आहे, रेशनिंगच्या
साहेब,
सर, तुमच्यावर आरोप.
तांदळाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे. इडली साठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंग मधून, याला चाप कशा प्रकारे लावणार?
नाही, आता ही बातमी मी ऐकली आहे, आपल्या माध्यमातूनच पाहिली नाहीये, पण मी ऐकली आहे. याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी काही
नाही, मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही. माझी बैठक आज योगायोगानं याच वेळेला होती, त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथं होती. तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला.
सर, बीड प्रकरणामध्ये बीड प्रकरणामध्ये अनेक आरोप होत आहेत. तुमच्यावर सुद्धा आरोप तुमच्यावर सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत.
एक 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 जण एक एक जण.
संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुमचा संबंध जोडला गेलेला आहे.
संजय संजय राऊत म्हणताय की तुमच्या मंत्र्यामध्ये आरोपी आहे.
असं देखील ते बोलले.
मग आता कुणाचं
संजय.
एक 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 एक
काय काय ऐकू म्हणजे मला कळालं नाही.
नाही, बीड प्रकरणामध्ये तुम्हाला जो आरोप होत आहे, संजय राऊत असेल किंवा विरोधक असतील, असं म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालतायत.
हे बघा, एक एक मिनिट. पहिल्यांदा एक तर पहिल्यांदा त्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कोणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत. या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. ती माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता. अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून
बूम पुढे करा, जो ऑडिओ
जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे. कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग म्हणजे फार महत्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीने काही मान्य करत असेल, पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोहोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभा आपण ज्या काही लाभ देतोय त्रास तो लाभ त्या ठिकाणी पोचला पाहिजे आणि ते पोचत असताना सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे. आज हे राशन पोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्न देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा, तसं सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत, तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत, तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या.
सर, रेशनिंगच्या तांदळाचा वापर आहे, रेशनिंगच्या
मूल्यमापन
सर, तुमच्यावर आरोप.
तांदळाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे. इडली साठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंग मधून, याला चाप कशा प्रकारे लावणार?
नाही, आता ही बातमी मी ऐकली आहे, आपल्या माध्यमातूनच पाहिली नाहीये, पण मी ऐकली आहे. याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी काय?
नाही, मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही, माझी बैठक आज योगायोगानं याच वेळेला होती, त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथं होती, तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला.
सर, बीड प्रकरणामध्ये बीड प्रकरणामध्ये अनेक आरोप होत आहेत. तुमच्यावर सुद्धा आरोप तुमच्यावर सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत.
एक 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 जण एक एक जण
संजय राऊत असेल, जितेंद्र आव्हाड असेल, हे तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुमचा संबंध जोडला गेलेला आहे.
संजय संजय राऊत म्हणतायत की तुमच्या मंत्र्यामध्ये आरोपी आहे.
मग आता कुणाचं काय काय ऐकू म्हणजे
संजय.
नाही, बीड प्रकरणामध्ये तुम्हाला जो आरोप होत आहे, संजय राऊत असेल किंवा विरोधक असतील, असं म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालतायत.
मला कळालं नाही. हे बघा, एक एक मिनिट, पहिल्यांदा एक तर पहिल्यांदा त्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. की माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता. अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे. कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग म्हणजे फार महत्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीने काही मान्य करत असेल, पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोहोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभापर्यंत आपण ज्या काही लाभ देतोय तो लाभ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे आणि ते पोहोचत असताना सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे. आज हे राशन पोहोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा, तसं सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत, तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत. तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या.
सर, रेशनिंगच्या तांदळाचा वापर आहे, रेशनिंगच्या
सर, मूल्यमापन
सर, तुमच्यावर आरोप.
तांदळाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे. इडली साठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंग मधून, याला चाप कशा प्रकारे लावणार?
नाही, ही बातमी मी ऐकली आहे, आपल्या माध्यमातूनच पाहिली नाहीये, पण मी ऐकली आहे. याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी काही?
नाही, मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही. माझी बैठक आज योगायोगानं याच वेळेला होती, त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथं होती. तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला.
सर, बीड प्रकरणामध्ये बीड प्रकरणामध्ये अनेक आरोप होत आहेत.
तुमच्यावर आरोप.
तुमच्यावर सुद्धा आरोप तुमच्यावर सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत.
एक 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 जण एक एक जण.
संजय राऊत असेल, जितेंद्र आव्हाड असेल, हे तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुमचा संबंध जोडला गेलेला आहे.
संजय संजय राऊत म्हणताय की तुमच्या मंडळामध्ये आरोपी आहे.
मग आता कुणाचं
संजय
एक एक एक
काय काय ऐकू म्हणजे मला कळालं नाही.
नाही, बीड प्रकरणामध्ये तुम्हाला जो आरोप होत आहे, संजय राऊत तुमच्या विरोधात असतील असं म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालतायत.
हे बघा, एक एक मिनिट. पहिल्यांदा एक तर पहिल्यांदा ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कोणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजे. या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे की माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता. अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे. कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग म्हणजे फार महत्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीने काही मान्य करत असेल, पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोहोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभापर्यंत आपण ज्या काही लाभ देतोय तो लाभ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे आणि ते पोहोचत असताना सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा त्या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे. आज हे राशन पोहोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा, तसं सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत, तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत. तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या.
सर, रेशनिंगचा वापर आहे, रेशनिंग
मूल्यमापन साहेब,
सर, तुमच्यावर आरोप
तांदळाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे. इडली साठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंग मधून, याला चाप कशा प्रकारे लावणार आहात?
नाही, आता ही बातमी मी ऐकली आहे, आपल्या माध्यमातूनच पाहिली नाहीये, पण मी ऐकली आहे. याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी काही
नाही, मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही. माझी बैठक आज योगायोगानं याच वेळेला होती, त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथं होती. तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला.
सर, बीड प्रकरणामध्ये बीड प्रकरणामध्ये अनेक आरोप होत आहेत. तुमच्यावर सुद्धा आरोप तुमच्यावर सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत.
एक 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 जण एक एक जण.
संजय राऊत असेल, जितेंद्र आव्हाड असेल, हे तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुमचा संबंध जोडला गेलेला आहे.
संजय संजय राऊत म्हणताय की तुमच्या मंत्र्यामध्ये आरोपी आहे.
असं देखील ते बोलले.
मग आता कुणाचं काय काय ऐकू म्हणजे
संजय.
नाही, बीड प्रकरणामध्ये तुम्हाला जो आरोप होत आहे, संजय राऊत असेल किंवा विरोधक असतील, असं म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालतायत.
मला कळालं नाही. हे बघा, एक एक मिनिट. पहिल्यांदा एक तर पहिल्यांदा ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कोणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजे. या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. की माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता. अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे.
बूम पुढे करा जो.
कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग म्हणजे फार महत्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीने काही मान्य.